Hello friends, welcome to my channel. आज मी कस्तुरी मार्केटला जाणार आहे. जय हिंद मिलचे व्हिडिओ करणार आहे. तिथलं कलेक्शन आज तुम्हाला पाहायला मिळेल माझ्या चॅनलवर. साने चौकामध्ये आहे. तर तुम्हाला मी तिकड जो जाताना एरिया लागतो तो कसा आहे ते तुम्हाला दाखवते. हा बघा, हा कस्तुरी मार्केटचा चौक आहे. तर आपल्याला इथून उजवीकडे जायचं.
हे बघा ताई, हा आहे आपला आरीवर्कचा ब्लाऊज वाली साडी, काठपदरमध्ये प्युअरचा पॅटर्न आहे.
हे काय प्राइस रेंज मध्ये?
<clears throat> चेकेट ताई, या साडीची किंमत आहे बघा 7200 रुपये. आता आपल्याकडे ऑफर सुरू आहे ना 30 तारखेपर्यंत, त्या ऑफरमध्ये ही साडी बसते बघा तुम्हाला फक्त 4200 रुपयामध्ये.
हो.
साऊथ इंडियनचा पदर आलाय बघा, मीनाक्षी पदर साडीला. ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते, प्युअर मधला पॅटर्न आहे बघा.
याच्यामध्ये कलर्स मिळतील?
हा मिळते ना ताई, यामध्ये पूर्ण 8 कलर आहेत, 8 कलर पैकी 8 कलर पण भेटतील. आता नवीन ट्रेंडिंगचा पॅटर्न आहे बघा, सध्या मार्केटमध्ये ही साडी 7200 रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त 4200 रुपयाला बसते साडी.
अच्छा, ह्याच्यात अजून थोडे अजून प्रकार पण बघूयात आपण.
हा ते बघा ताई, त्यातलाच हा एक पॅटर्न आहे बघा. याचं ब्लाऊजचं वर्क चेंज आलेलं आहे बघा. हा जो पॅटर्न आहे तो पूर्ण हँडलूमचा पॅटर्न आहे वर्कवाला, आणि याला पूर्ण चटाई बॉर्डर येते, paithani ची जी बॉर्डर असते ना 12-15 हजार रुपये त्यांची साडीची, ती बॉर्डर आलेली आहे. आणि पूर्ण पदर जो आहे कॉपरचा पदर आहे. या साडीमध्ये पूर्ण 8 कलर आहेत त्या साडीसारखे. आणि या साडीची बुट्टी पण ऑल ओव्हर बुट्टी आहे, आणि याचं ब्लाऊजचं वर्क पण खूप सुंदर आलेलं आहे, जे की मोराचं वर्क सध्या ट्रेंडिंगला सुरू आहे, तो वर्क आलेला आहे साडीला. या
हे बघा बुट्टी, काठ एकदम paithani च्या काठात.
एकदम paithani चे काठ आहेत, पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी वगैरे येते साडीची पूर्ण टोटल
तुम्ही शॉपला आल्यावर तुम्हाला यातले रंग पण पाहायला मिळतील.
टोटल रंग तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा ताई, त्याच पॅटर्न मध्ये कलर एकदम सुंदर सुंदर कलर आहेत, जे की ट्रेंडिंगला चालणारे लाईट कलर आहेत, डार्क कलर आहेत, सर्व कलर या पॅटर्न मध्ये भेटतील. आणि या साडीचं बघा तुम्ही ताई, किती सुंदर पदर आलाय, पदरची डिझाईन पण चेंज आली.
वा मस्त. आणि आरीवरचे ब्लाऊज जर आपण करायला गेलं तर 3-1 हजार पण लागतील.
आरवर्कचे ब्लाऊज टोटल तुम्हाला एक 2200-2400 रुपये खर्च येतो नॉर्मली करायला गेलं तर. एवढं तुम्ही जर सुंदर वर्क करायचं म्हणलं 3000 रुपये खर्च आरामशीर येतो बघा.
हा हा हा. आणि ह्याची प्राइस?
याची प्राइस ताई ही तुम्हाला साडी बसते 2700 रुपयाला. या साडीची मार्केट किंमत आहे 4200 रुपये.
अच्छा.
त्यामध्येच ताई आता सर्वात जास्त ट्रेंडिंगचा पॅटर्न कलांजली paithani, जी की साडी ऑल महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. आता या साडीची मार्केट किंमत आहे बघा 3800 रुपये, आणि ही साडी तुम्हाला आपल्या जयहिंद मिलमध्ये भेटते फक्त 2200 रुपये.
अच्छा
या साडीमध्ये पूर्ण 16 कलर आहेत, 16 कलर पण इतके सुंदर सुंदर कलर आहेत ना.
अच्छा. वा,
ऑल ओव्हर बुट्टी येते साडीला, रुद्राक्ष बुट्टी म्हणून. कापड बघा ताई तुम्ही, एकदम प्युअरचं कापड आहे, एकदम सुंदर कापड ट्रेंड.
हो, कलर केवढा छान आहे बघा.
<clears throat> यामध्ये पूर्ण 12 कलर आहेत. हा तरी एक कलर दाखवला, यातला तुम्ही ब्लू कलर जर पाहिला तर खूप सुंदर कलर आहे बघा, ब्लू वाला पण.
हा, तुम्ही शॉपमध्ये येऊन यातले बाकीचे कलर पण पाहू शकता.
हा बाकीचे कलर पण पाहू शकता तुम्ही बघा. ब्लाऊज पण, याचा ब्लाऊज जो आहे का याला आरी वर्क झालेला नाही, आरी वर्क आपण करून घेऊ शकतो. यामध्ये सेम पॅटर्न मध्ये आरी वर्क पण भेटतो तुम्हाला. तुम्हाला आरी वर्क हवा असेल आरी वर्क भेटतं, हा हवा असेल तर हा पण भेटतो. <clears throat> त्यानंतर ताई ही आपली पारंपरिक paithani, शिवशाही paithani, जे की एक 100 वर्षापासून चालत आलेली आहे.
अच्छा.
तर ती साडी बघा ताई तुम्ही, तिचा पदर बघा, पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये साडी येते, पूर्ण हँडलूमचं वर्क वगैरे केलेलं आहे साडीला या.
वाव.
आता या साडीची किंमत जी आहे ना, तर ही साडीची मार्केट किंमत आहे बघा ताई 6150 रुपये, पण आपल्या जयहिंद मिलमध्ये ही साडी तुम्हाला बसते फक्त 3200 रुपयाला.
ओके.
ऑल ओव्हर sarees बघा ताई तुम्ही, हे प्युअरचं कापड आहे एकदम रेशीम मध्ये.
वाव. हो, खूप मस्त बघा, त्याचं फॅब्रिक पण छान आहे खरंच.
यामध्ये पण ताई 12 कलर भेटतील, 12 एक 18 कलर भेटतील.
अच्छा.
आपण स्वतः हा प्रोडक्ट जो आहे मॅन्युफॅक्चर करतो.
खूप मस्त कलर आहे बघा, छान छान.
खूप सुंदर सुंदर कलर पण येतील यामध्ये.
वाव, लोटस बॉर्डर मध्ये बघा,
ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते. या साडीमध्ये पूर्ण 12 कलर भेटतील ताई.
बुट्टी बघा, मस्त अशी कोयरी बुट्टी आहे, पदर डिझाईन असेल किंवा बॉर्डर,
कोयरी बुट्टी आहे आणि मोरांची पूर्ण बॉर्डर आलेली बघा साडीला.
छान छान कलर्स पण तुम्हाला शॉपमध्ये मिळतील.
सर्व कलर भेटतील. शॉपला व्हिजिट केली तर आपल्या सर्व कलर यातले पाहायला भेटतील तुम्हाला. आता हा एक पॅटर्न सध्या लहरियामध्ये लाइनिंग वाला ट्रेंडिंगला आहे. आता ही साडी बघा ताई, ही साडीची किंमत जी आहे ना 7200 रुपये. आपल्या जैन मिलला जर तुम्ही व्हिजिट केली तर ही साडी तुम्हाला 30 सप्टेंबर पर्यंत ही साडीची किंमत फक्त 21 रुपये बसेल तुम्हाला.
हो,
कॉन्ट्रास्ट मध्ये साडी आहे. ऑल ओव्हर साडीला जे लहरिया डिझाईन येते बघा, चटई बॉर्डरची बॉर्डर आली साडीला, पूर्ण बारीक बारीक रुद्राक्ष बुट्टी आहे साडीमध्ये. 12 कलर भेटतील या पॅटर्न मध्ये.
आणि लाइनिंग्स आहे बघा, छान कॉम्बिनेशन.
लाइनिंग्स आहेत. लहरिया पॅटर्न, या लहरियामध्ये पण खूप सुंदर सुंदर मोरांचा लहरिया सुद्धा अवेलेबल आहे. सगळ्यात मार्केटमध्ये फेमस असलेला पॅटर्न नारायणपेठ, जो की एक मार्केटमध्ये या साडीची किंमत दिली जाते आपल्याला 8000 रुपये, 9000 रुपये, 5000 रुपये.
वाव.
तर आपल्या जैन मिलला जर तुम्ही व्हिजिट केली तर ही साडीची किंमत तुम्हाला बसते बघा फक्त 2650 रुपये.
वाव,
जे की साडीचं कापड जे आहे ते ओरिजिनल प्युअर मधलं कापड आहे, <clears throat> पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये, आणि फॅब्रिक जे आहे पूर्ण प्युअरचं फॅब्रिक आहे.
एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते. कलर्स पण या साडीमध्ये एक 22-25 कलर भेटतील.
अच्छा, फॅब्रिक एकदम छान आहे बघा, बॉर्डर पण सुंदर.
एकदम छान आहे. आणि साडी ज्यावेळेस तुम्ही वेअर करसाल ना तर एकदम चापून चुपून बसते, असं वाटणार नाही की अजिबात एकही टक्का साडीचा फुगा वगैरे होत नाही. पूर्ण ऑल ओव्हर साडी चापून चुपून बसते.
ब्लाऊज असा प्लेन येईल आणि पदर बघा.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येते आणि सगळ्याच कलर मध्ये आपल्याला वेगवेगळे कॉन्ट्रास्ट भेटतील. हे बघा ताई, हा साऊथ इंडियन कांजीवरमचा पॅटर्न, जो की ही साडी मार्केटमध्ये एकदम जास्त साडी ही चालते बघा. आता ही साडी जी आहे ना कटवर्क बॉर्डर आलेली आहे. आता बॉर्डरची साडी घ्यायची म्हणलं काठपदर मध्ये साऊथ इंडियनची तर मिनिमम प्राइस 8000 9000 येते, पण आपल्याकडे हा स्वतः आपण मॅन्युफॅक्चर करतो पॅटर्न, तर ही साडीची किंमत आता सुद्धा मार्केटमध्ये 5200 रुपये आहे बघा ताई.
अच्छा.
आता ही साडी तुम्हाला फक्त आपल्या इथे बसते बघा 2200 रुपये.
हो, वाव,
एकदम सुंदर ऑल ओव्हर साडी, यामध्ये पूर्ण 8 कलर भेटतील. साडीच्या मध्ये पण आपल्याला डिझाईन बदल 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 भेटते. कुठला बी कलर तुम्हाला हवा असेल तर त्यामध्ये कलर पण भेटून जातो. ऑल ओव्हर कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊजला वर्क सुद्धा केलेलं आहे साडीच्या या कटवर्क बॉर्डर मध्ये. ऑल ओव्हर साडी बघा किती सुंदर आहे, पूर्ण शायनी कलर आहे.
मस्त गोल्डन शेड आहे बघा, मस्त अशी
असा मोती कलर जरी घ्यायचा म्हटलं आपल्याला तर जवळपास 5000 प्लसच भेटतो, पण हा आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, त्यामुळे ही साडी आपल्याला फक्त 2100 रुपयामध्ये बसते.
ब्लाऊज बघा असेल,
हा बघा ताई, ब्लाऊज बघा ताई साडीचा, यावर आपण वर्क करू शकतो. कटवर्क बॉर्डरला पण कटवर्क आलेली आहे,
ब्रोकेड मध्ये ब्लाऊज आहे.
ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज आलेला आहे. हा बघा ताई, साऊथ इंडियन कांजीवरमचा पॅटर्न, जो की साऊथ इंडियन मध्ये लग्नासाठी सगळ्यात जास्त साडी वेअर केली जाते बघा, आपल्यालाच माहिती आहे.
अच्छा.
आणि साऊथ मध्ये सगळ्यात जास्त पारंपरिक आहे, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ही साडी पारंपरिक आलेली आहे बघा सगळ्यात जास्त. ऑल ओव्हर साडी बघा तुम्ही गोल्डन मध्ये. आता ही साडी जर आपण घ्यायची म्हटलं तर ही साडीची किंमत एक 12,000 15,000 जाते. तर ही साडी आपल्या जयहिंद मिल मध्ये फक्त आपल्याला ही साडीची किंमत आहे बघा ताई 700 रुपये. 700 रुपयामध्ये भेटते साडी बघा.
हो
ही पूर्ण ऑल ओव्हर साडीला डिझाईन आलेली आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, पदर बघा किती सुंदर आहे ताई. ऑल ओव्हर साऊथ इंडियन म्हणलं की असं गोल्डन शेड पूर्ण आणि टिश्यू मध्ये यावीत आणि इतकी चापून चुपून बसते ना, वेअर केली की असं वाटतच नाही की साडी ही एवढ्या कमी रेंजची आहे म्हणून.
हो, आणि ही टिश्यू मध्ये ओरिजिनल ब्लाऊज.
हा ब्लाऊज आहे बघा ताई साडीचा,
ब्लाऊज छान आहे बघा, मस्त ब्लाऊज आहे त्याचा. हा पदराचा भाग येईल साडीचा.
हा पदराचा भाग आहे, हा पदर आहे. ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन येते
छान आहे बघा 700 मध्ये.
700 रुपयामध्ये फक्त ताई. हा बघा ताई, हा त्याच रेंज मधला पॅटर्न आहे, त्यामध्ये कलर आणि डिझाईन बदलू बदलू एकदम सुंदर आहे बघा. याचं काठ गोल्डन आलेला आहे, हा पदर आहे साडीचा आणि हा ब्लाऊज पीस इथं साडीला बघा. ऑल ओव्हर साडीला ही डिझाईन येते, वेलीची डिझाईन, म्हणजे डिझाईन पण बदलू बदलू भेटते, मोराची डिझाईन, जॅकेट ट्रेडिंगच्या रुद्राक्ष डिझाईन, ह्या सर्व डिझाईन. आणि त्यातलाच एक पॅटर्न बघा ताई, हा एक नवीन आलेला पॅटर्न आहे बघा. जसं की खालचा साऊथ मधला गोल्डनचा पॅटर्न, त्याच पॅटर्न मध्ये थोडासा लाईट शेड पिंक मध्ये आलेला बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये साडी, पदर वगैरे पिंक मध्ये आलेला आहे.
वाव, गोल्डन पिंक कॉम्बिनेशन आहे.
एकदम सुंदर पॅटर्न आहे, गोल्डन पिंक कॉम्बिनेशन आहे आणि ब्लाऊज पण खूप सुंदर आला बघा साडीचा. हा वाला ब्लाऊज आहे साडीचा.
हा ब्लाऊजचा भाग आहे.
आणि त्याच पॅटर्न मध्ये आपल्या ह्या सर्व व्हरायटी मध्ये आपण ही पण एक व्हरायटी नवीन आणली बघा.
या काय प्राइस रेंज मध्ये?
ताई आता ही साडी जी आहे ना तर 1250 1650 असा पॅटर्न आहे, पण ही साडी जी आहे ना मार्केटमध्ये ह्या साडीची किंमत 2200-2500 रुपये आहे. तर ही साडी आपल्या इथे ऑफरमध्ये आता 30 तारखेपर्यंत फक्त 700 रुपयाला बसते.
हो
हा कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण आहे साडीचा.
हो, वाव,
यामध्ये पण खूप सुंदर सुंदर कलर भेटतील, जे की 8 ते 10 कलर आहेत साडीमध्ये.
फॅब्रिक छान आहे बघा. टिश्यू मध्ये तुम्हाला व्हरायटी पण मिळेल आणि एकदम अफोर्डेबल रेट मध्ये आहे.
फॅब्रिक खूप सुंदर आहे, <clears throat> tissue मध्ये आहे आणि चापून चुपून बसते मेन म्हणजे एकदम अफोर्डेबल रेंज मध्ये पण आहे. हा बघा ताई, <clears throat> आपल्या इथे लग्न असले तर लग्नानंतर आपला बनारसी शालू, जसं की पारंपरिक पॅटर्न आहे, त्या पारंपरिक पॅटर्न मध्ये हे बघा ताई, एकदम सुंदर अशी डिझाईन असलेला बनारसी पॅटर्न एकदम अफोर्डेबल रेंज मध्ये आहे, जे की मार्केटमध्ये प्राइस असते या साडीची 12,000 15,000 16,000. तर आपण फक्त जयहिंद मिल मध्ये ही साडी आपल्यासाठी एकदम स्वस्त रेटमध्ये घेऊन आलोय बघा. या साडीची किंमत जी आहे ना आपल्या इथे फक्त आणि फक्त 2000 रुपये किंमत आहे बघा.
हो,
कारण एकदम सॉफ्ट कापड आहे, असं कोणीच म्हणणार नाही की ही साडी 2000 रुपयाची आहे. जी की साडी 12,000 15,000 रुपये साडी जशी असते ना तशी सेम साडी आहे, सेमच <clears throat> पूर्ण फॅब्रिक आहे, फक्त एकदम अफोर्डेबल रेंज मध्ये साडी आहे बघा ही. फक्त ही साडी बसते आपल्याला 2000 रुपये. हिचा ब्लाऊज वगैरे पदर खूप सुंदर आलेला आहे बघा. आता या साडीचा ब्लाऊज बघा ताई, या ब्लाऊजवर आपण वर्क पण करू शकतो, एकदम सुंदर असा ब्लाऊज आलेला आहे.
अच्छा,
आणि हिचा पदर पण एकदम रिच पदर आहे बघा ताई, पूर्ण गोल्डन शेड मध्ये पदर आहे. हा बघा ताई, एकदम सुंदर पदर,
वाव, छान, एकदम सुंदर साडी.
एकदम सुंदर साडी आहे, जी की लग्नासाठी वगैरे वापरतात ना, नवरीसाठी आणि नवरीसाठीच आणि <clears throat> सर्वजण तुम्ही घेऊ शकता. असं जसं की 12,000 रुपये असली म्हणजे साडी आपण घेऊ शकता असं नाही, ही साडी आपल्यामध्ये ऑफरला दिलेली आहे फक्त 2000 रुपयाला. आणि त्याचप्रमाणे हा एक पॅटर्न सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त ट्रेंडिंगला आहे, लोटस बॉर्डर, मोरांची बॉर्डर. तर ही साडी बघा ताई, ही साडी जे फॅब्रिक आलेलं आहे टिश्यू मध्ये एकदम चापून चुपून बसल या असा पॅटर्न आहे. हिचा पदर बघा ताई किती सुंदर आहे आणि ब्लाऊज इतका सुंदर आला ना या साडीचा. या साडीचा ब्लाऊज paithani ब्लाऊज आलाय बघा, एकदम सुंदर ब्लाऊज आहे बघा.
वाव
हा वाला ब्लाऊज आहे साडीचा, पूर्ण ऑल ओव्हर कॉन्ट्रास्ट मध्ये. या साडीमध्ये 8 कलर आहेत. कलर पण इतके सुंदर सुंदर. हा कलर बघा त्याच पॅटर्न मध्ये किती रिच कलर आहे,
वाव,
एकदम सुंदर सुंदर कलर आहे. आणि विथ कॉन्ट्रास्ट मध्ये पदर बघा ताई, ऑल ओव्हर साड्यांचा पदर पूर्ण <clears throat> Meenakshi पदर आलेला आहे.
मस्त असे त्याला Lotus आहेत बघा,
<clears throat> लोटस बॉर्डर मध्ये म्हणतात त्याला पॅटर्नला. त्याच पॅटर्न मध्ये थोडं ब्रॉडलेस मध्ये जो की ट्रेंडिंगला सुरू आहे बघा आता, किती सुंदर हा स्कर्ट बॉर्डर मध्ये किती सुंदर पॅटर्न बघा.
स्कर्ट बॉर्डर मध्ये.
हिचं कापड पण एकदम सॉफ्ट आहे, चापून चुपून बसणार आहे. पदर बघा ताई, पदर किती रिच पदर आहे साडीचा. या पूर्ण 8 कलर भेटतील या साडीमध्ये.
वाव,
हिचा ब्लाऊज पण किती सुंदर आला बघा, बारीक बारीक बुटीचा मुनिया, सिंगल मुनिया बॉर्डर आलेली स्लीव्ह साठी.
हा पदराचा ब्लाऊजचा भाग आहे.
हा ब्लाऊजचा भाग आहे आणि इकडला पदर ऑल ओव्हर साडीला मुनिया आलेली बघा, किती सुंदर साडी दिसते.
असं मुनिया येईल बघा साडीवर. आणि ही त्याची बॉटमचा पार्ट.
<clears throat> लोटस बॉर्डर मध्ये पॅटर्न आलाय, जो की वेअर केल्यानंतर खूप भारी दिसते पॅटर्न आणि एकदम चापून चुपून बसते.
ही काय रेंज मध्ये?
आता ही साडी जी आहे ना ताई, एक साडीची किंमत फक्त आपल्याकडे 1300 रुपये दिली आहे. मार्केटमध्ये 2500 3000 रुपये अशी रेंज असते, पण आता आपल्याकडे ऑफर सुरू असल्यामुळे ही साडी फक्त आपल्याला 1300 रुपयाला बसते बघा.
हो वाव, छान मस्त.
एकदम सुंदर असा पॅटर्न आहे आणि ऑफर मध्ये दिलेला पॅटर्न आहे आपण हा. आता हा बघा ताई, <clears throat> आपण हा paithani <clears throat> जी की कलांजली paithani असते ती सेम साडी, काहीच फरक नाहीये. आता ही साडी बघा तुम्ही, हिचा पदर वगैरे पूर्ण मीनाक्षी पैठणीचा पदर आलेला आहे. <clears throat> All over साडीला बॉर्डर जी आहे साडीची, तर ही चटई बॉर्डर आहे. ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते, मीनाक्षी पदर आलेला आहे साडीचा. आणि जो पैठणीचा ब्लाऊज असतो तसा सेम साडीचा ब्लाऊज पण आलेला आहे. ब्लाऊजला बॉर्डर पण आलेली आहे, याच्यामध्ये बुट्टी पण दिलेली आहे आणि विथ मुनियाची डबल लाईन्स पण दिलेली आहे साडीला. या ऑल ओव्हर साडीला बुट्टी वगैरे येते. आणि या साडीची किंमत जी आहे तर मार्केट किंमत ही 1900 2000 रुपये अशी किंमत आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त ही साडी 650 रुपयाला बसते बघा तुम्हाला. या साडीमध्ये जी आहे तर मधली बुट्टीची डिझाईन पण बघा, नथ बुट्टी येते, रुद्राक्ष बुट्टी येते, जाल डिझाईनची पण एक लहरियाचा पॅटर्न येते बघा.
हो.
हे बघा किती सुंदर आहे, सेम रेंज सेमच आहे ती साडीची या.
हम्म.
<clears throat> तर ही साडी तुम्हाला बघा, त्यातलाच एक पॅटर्न आहे, ऑल ओव्हर डिझाईन किती सुंदर वगैरे आलेली बघा साडीची या. तर ही साडी <clears throat> 1900 ते 2000 किंमत आहे बघा साडीची, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला बसते 750 रुपये.
वाव मस्त. हम्म.
पदर बघा ताई किती सुंदर आलेली साडीचा आणि डिझाईन बघा ऑल ओव्हर साडीला.
एकदम ग्लॉसी पदर.
आणि हिचा जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज paithani ब्लाऊज आलेला आहे. ब्लाऊज बघा किती सुंदर आहे, एकदम सुंदर असा ब्लाऊज आलेला आहे, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
अच्छा, ग्लॉसी, एकदम ग्लॉसी ब्लाऊज.
<clears throat> आणि आता मार्केटमध्ये हा पॅटर्न बघा, आपल्या मार्केटमध्ये एकदम जास्त धुमाकूळ घालणारा पॅटर्न तक्षशिला paithani.
अच्छा.
तर तक्षशिलामध्ये जो आपल्याकडे एकदम लोकल झाला पॅटर्न होता त्याच पॅटर्न पेक्षा आपण काहीतरी वेगळा आणि रिच बनवलाय.
हम्म.
पहिला जो पॅटर्न होता फक्त सिल्वर आणि गोल्डनचा होता, त्यामध्ये आपण कलर्स पण दिलेले आहेत आणि डिझाईन पण बदलून आली. आणि मार्केटमध्ये तक्षशिलाची paithani 1250 1100 अशी विकलेली आहे, तर आपण त्यापेक्षा सुद्धा कापड खूप हेवी आणलेलं आणि सॉफ्ट आणलेलं आहे.
अच्छा.
तरी पण ह्या साडीची किंमत जी देतोय आपण ती फक्त 750 रुपये देतोय.
हम्म.
ब्लाऊज बघा ते, ब्लाऊजला स्लीव्हला <clears throat> जो की पैठणीचा आपल्या साडीची जी लेस आली तीच ब्लाऊजला पण लेस आलेली स्लीव्हला वगैरे.
हो,
आणि डिझाईन बघा साडीची किती सुंदर आहे, एकदम बारीक बारीक बुट्टी आहे एकदम.
एकदम छोटे छोट्या बुट्ट्या आहेत.
आणि या साडीमध्ये पूर्ण 8 कलर भेटतील ताई. आज जसा की आपल्याला दाखवता खाली मी पैठणीवाला पॅटर्न, त्याच पॅटर्न मध्ये बघा ताई हा किती सुंदर कलर आहे. यामध्ये चंद्रकोरचा पॅटर्न पण आलेला आहे, रुद्राक्ष बुट्टी, पदर वगैरे बघा साडीचा किती सुंदर आलाय. हा पदर आलाय साडीचा, पूर्ण कलांजली paithani सारखी paithani आली बघा ही. एकदम सुंदर मोरांची डिझाईन केलेली आहे साडीच्या पदरावर, काहीतरी वेगळा आणि नवीन पॅटर्न आलेला बघा. यामध्ये पण 8 कलर भेटतील.
तर तुम्हाला माझं आजचं कलेक्शन कसं वाटलं साड्यांचं ते मला कमेंटमध्ये लिहा. जय हिंद मिलमध्ये म्हणजे ज्या नॉर्मल आता काठपदर किंवा सिल्कच्या साड्या असतील ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला डिझायनर साड्या मिळतील, लहान मुलांचे कपडे मिळतात, जेंट्स वेअर पण मिळतात. आणि आता नवरात्री येते तर नवरात्री स्पेशल तुम्हाला घागरा आणि लहान मुलांचे किंवा मुलांचे मुलींचे सगळे मिळतील. तर जय हिंद मिलला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत नक्की शेअर करा.